गौतम बुद्धांचं भिक्षापात्र, बुद्धांचं महापरिनिर्वाण आणि एक स्तूप या तीन घटना ऐकून तुम्हाला वेगळं वाटेल. आज आम्ही 2500 वर्षापूर्वीच्या स्तूपाची माहिती सांगणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. मी रुपाली जाधव, the ग्रेटेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे मुक्तिदाता नसून जे मार्गदाता झाले गौतम बुद्धांचे विचार आजही लोक आत्मसात करतात. आपल्या कारकिर्दीत त्यांनी लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं, लोकांना जीवनाचा सत्य सांगण्याचा प्रयत्न केला. अविरतपणे त्यांचा प्रवास हा सुरूच होता. जेव्हा बुद्ध 80 वर्षाचे होते तेव्हा ते बिहारमधील केशरिया जिल्हा चंपारण्य येथे आपल्या भिक्खू संघासोबत होते. त्यांनी तेव्हाच ठरवलं की महापरिनिर्वाण कुठे झालं पाहिजे. तेव्हा त्यांनी आपल्या भिक्खू संघाला सांगितलं की आपण कुशीनारा म्हणजेच आताचं कुशीनगर येथे जातोय. वैशालीनगर वेळुवन येथे बुद्धांचा शेवटचा वर्षावास झाला. ज्यावेळेस ते वैशालीनगर येथे होते तेव्हा त्यांनी आनंद आणि भिक्खू संघाला सांगितलं की आपण पश्चिम दिशेला जात आहोत, जिथे सूर्याचा अस्त होतो आणि बुद्धांचं महापरिनिर्वाण होणार. ही घटना संपूर्ण वैशालीनगरमध्ये पसरली. बुद्ध आता पुन्हा आपल्याला कधीच दिसणार नाही या विचाराने संपूर्ण गाव बुद्धांच्या भेटीला आलं. बुद्धांच्या मागे मागे लोक चालत राहिले, त्यांना थांबवणं शक्य नव्हतं. बुद्ध सगळ्यांना सांगतायत की मागे वळा, पण त्यांचं कुणीही ऐकायला तयार नाही. बुद्ध महापरिनिर्वाण होत आहेत हे ऐकल्यानंतर लोक दुःखी झाले होते, म्हणून ते बुद्धांचं ऐकत नव्हते. मग आपली एक आठवण म्हणून बुद्ध आपल्या हातातील भिक्षापात्र तेथील लोकांना देतात आणि ही घटना जेथे घडली तेथे आजही एक स्तूप सापडतो. त्या स्तूपाचं नाव आहे Kesariya Stupa आणि हा स्तूप जगातील सगळ्यात उंच आणि मोठा स्तूप आहे. आजही या स्तूपात बुद्धांचं भिक्षापात्र आहे आणि या भिक्षापात्राची विशेष बाब म्हणजे हे भिक्षापात्र 45 वर्ष बुद्धांनी वापरलं, म्हणजे ज्ञानप्राप्ती झाल्यापासून बुद्धांनी हेच भिक्षापात्र वापरलं होतं. मातीचं हे भिक्षापात्र बुद्धांनी किती जपून वापरलं, म्हणजे गेले 45 वर्ष एकच भिक्षापात्र वापरणं आणि तेही इतक्या जपून. एखादी वस्तू किती जपून वापरली पाहिजे हेही बुद्धांकडून शिकण्यासारखं आहे. खरं तर घरात एखादी मातीची वस्तू आपल्या हातून लगेच तुटते, पण बुद्धांनी गेले 45 वर्ष हेच भिक्षापात्र वापरले, हे विशेष. Kesariya Stupa हा बिहारच्या पूर्व चंपारण्य जिल्ह्यात पाटण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर असलेल्या केशरिया येथील बौद्ध स्तूप आहे. हा स्तूप 30 एकर परिसरामध्ये आहे. जवळजवळ 1400 फूट वर्तुळाकार आणि 104 फूट उंची असलेला हा जगातील सर्वात उंच स्तूप आहे. या जागेचा शोध 19व्या शतकात सुरू झाला. 1814 मध्ये कॉलिन मॅगेन्सी यांनी शोध लावल्यापासून ते 1861 ते 1861 आणि 62 मध्ये अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी योग्य उत्खननापर्यंत केले. 1998 मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचे पुरातत्व शास्त्रज्ञ के. के. मोहम्मद यांनी हे उत्खनन केले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या स्तूपची निर्मिती आधीच झाली होती. म्हणजे ज्यावेळेस बुद्धांनी हे भिक्षापात्र दिलं आणि बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं, त्याच्या काही काळानंतरच या स्तूपाची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर सम्राट अशोकांनी या स्तूपावर आणखी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. भारतीय पुरातत्व खात्याने या स्तूपाला राष्ट्रीय महत्त्वाचे संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे. एक लोकप्रिय पर्यटन आकर्षण असूनही केसरिया अद्याप विकसित झालेला नाही आणि या स्तूपाचा मोठा भाग हा वनस्पतीखाली आहे. इंडोनेशिया येथील बोरोबुदूर येथील बौद्ध विहाराशी केसरिया स्तूपाचे अनेक वास्तुशिल्प साम्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच याच स्तूपापासून बोरोबुदूर स्तूपाची निर्मिती करण्यात आली, जे पाल आणि श्रीविजय डोमेनमधील धार्मिक ग्रंथ आणि कल्पनांच्या प्रवासाचे संकेत देते. दोन्ही स्मारकामध्ये गोलाकार मंडळाचे स्वरूप आहेत, ज्यामध्ये कोनाडांमध्ये बुद्धांच्या आकृत्या असलेले टेरेस आहेत. बोरोबुदूरप्रमाणे केसरिया देखील एका टेकडीच्या माथ्यावर बांधले गेले आहे. केसरिया येथील उत्खनन केलेल्या कक्षामध्ये एकाच बाजूला भूमिस्पर्श आणि ध्यान मुद्रा असलेल्या बुद्धांच्या मूर्त्या दिसतात, तर बोरोबुदूरमध्ये चार जैन बुद्धांच्या मूर्त्या सापडतात, जे स्मारकाच्या चारही बाजूंना त्यांच्या संबंधित मुद्रा प्रदर्शित करतात. याशिवाय केसरिया येथे काळ्या रंगाचा एक मोठा दगडी शिला सापडतो. त्यात जावामध्ये वापरल्या जाणाऱ्या सिद्ध मात्रका नावाच्या 10व्या आणि 12व्या शतकातील लिपी देखील आहेत. Kesariya Stupa आणि बोरोबुदूर स्तूप हे दोन्ही एकसारखे आहेत. येथील बुद्धांच्या मूर्त्या देखील आपल्याला सारख्याच पाहायला मिळतात. मात्र दुर्दैवाची गोष्ट म्हणजे Kesariya Stupa येथे केसरिया स्तूपाला बाबाची टेकडी या नावाने ओळखलं जातं आणि तेथे देवीच्या मूर्त्या किंवा दगडाला शेंदूर लावलेला आपण पाहू शकतो.